साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महसूल मंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच वाळू तस्करांनी उच्छाद मांडलाय. अवैध वाळू उपशाला विरोध करणाऱ्या ग्रामस्थांना झालेल्या मारहाणी प्रकरणी गुन्हा दाखल करा आणि वाळू उपसा थांबला नाही तर अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा कडक इशारा माजी जलसंधारण मंत्री, नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख यांनी दिलाय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये वाळू उपसा आणि अवैध वाहतुकीला त्वरित आळा घालून त्याला विरोध करणाऱ्या नेवासा तालुक्यातील घोगरगाव ग्रामस्थांना झालेल्या मारहाणीची चौकशी करून दोषींवरती त्वरित गुन्हे दाखल करून कारवाई करावी, या मागणीचं निवेदन आमदार गडाख यांच्या नेतृत्वाखाली जनसमुदायानं तहसील कार्यालय या ठिकाणी दिलं आहे. उपस्थित अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, त्यामुळे माजी जलसंधारण मंत्री आमदार शंकरराव गडाख संतप्त झाले. त्यानंतर अधिकाऱ्यांना घेऊन घोगरगाव इथे ते गेले आणि ज्या ठिकाणावरून वाळू चोरी होत होती ते ठिकाण अधिकाऱ्यांना दाखवलंय.
मोठ्या प्रमाणात जवळपास 3 आठवड्यापासून किंवा एक महिन्यापासून वाळू उपसा चालू आहे. दररोज जवळपास 50 ते 60 मोठे वाहनं दिवस आणि रात्र वाळूची वाहतूक करतायत. ते करत असताना अनेक दुर्घटना देखील झाल्या. लोकांच्या अंगावरनं ते वाहनं घालण्याचा प्रयत्न केला जायचा. गावातनं सगळ्यांनी मिळून विरोधही करण्याचा प्रयत्न केला, परंतु गुंड प्रवृत्तीचे वाळू तस्कर असल्यामुळे लोकांना त्यावेळेस खूप अडचणी आल्या आणि त्यांना शांत बसावं लागलं. परंतु काल तहसीलदार इथे गावात आलेले असताना तहसीलदारांना गावकऱ्यांनी विनंती केली की तुम्ही जो वाळू उपसा होतोय तो बघण्याकरता या. आणि तहसीलदार निघाल्यानंतर त्या वाळू तस्करांनी त्या शेतकऱ्यांच्या अंगावरती दगडफेक केली, त्यांना मारहाण केली. आज सकाळी वाळू आम्ही इथे आल्यानंतर वाळू उपसा काही दिसत नाही, वाहनं आज दिसत नाहीत. परंतु ही जी दुर्दैवी घटना घडली, लोकांच्या अंगावरती हात उचलला गेला, हे काही योग्य नाही. याला केवळ महसूल आणि पोलीस प्रशासन जबाबदार आहे. मी शेवटी काल परत SP आणि कलेक्टरांशी बोललो. घोगरगावमधला वाळू पुरवठा बंद व्हावा म्हणून दोन दोन वेळेस SP आणि कलेक्टरांशी बोलून देखील शेतकऱ्यांवरती, नागरिकांवरती वाळू तस्कर हल्ला करायला लागले आणि वाळू जर बंद होत नसेल तर हे प्रशासनाचं अपयश आहे.
शेतकरी शेवटी जे बोलतात की वाळूला राजाश्रय मिळालेला आहे आणि तो राजाश्रय असल्याशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाळू कुठेही उचलली जाऊ शकत नाही. वास्तविक नियम आहे की शासनाचा नियम आहे की जर वाळू उचलायची असेल तर तिचा रीतसर लिलाव झाला पाहिजे. इथे अजिबात लिलाव झालेला नाही. अनधिकृतपणे वाळू उपसा हा केला जातो आणि त्याचबरोबर जरी लिलाव झालेला असेल तरी देखील पावसाळ्यामध्ये वाळू उपसा होऊ नये असं शासनाचं धोरण आहे. 4 दिवस यांना देऊ, 4 दिवसामध्ये हे सगळंपणे पूर्णपणे बंद जर झालं नाही तर मात्र तालुका पेटून उठेल. तालुका तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन एकाच ठिकाणी आहे. काम बंद आंदोलन करून आमच्या जीवावरचा धोका जो आहे, त्याचबरोबर वाळू उपसा जर बंद होत नसेल तर तुम्हाला काम करण्याचा काही अधिकार नाही, हा इशारा मी या निमित्ताने प्रशासनाला देऊ इच्छितो.
शंकर नाबदे, c 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.